तेरे वास्ते फलक से मैं चांद लाऊंगा, 16 17 सितारे संग बांध लाऊंगा। तेरे वास्ते फलक से मैं चांद लाऊंगा, 16 17 सितारे संग बांध लाऊंगा। चांद तारों से कहो अभी ठहरे।
आज हम दे रहे हैं तुलसी के पौधे में खाद, और खाद में हम क्या दे रहे हैं चलिए बताते हैं आपको। लेकिन उससे पहले अगर आपके तुलसी के पौधे में ना बीज बन रहे हैं, जैसे कि मेरे ये कुछ तुलसी के पौधे हैं और इसमें बीज बन रहे थे, तो मैंने सारे बीज को ना कट कर दिया और आपको भी यही करना है। इससे पौधे की ना ग्रोथ बहुत अच्छे से होती है। तो खाद में हम ले रहे हैं 2 पार्ट वर्मी कंपोस्ट, 1 पार्ट नीम की खली और लगभग आधा चम्मच ना राख ले रहे हैं। थोड़ा सा एप्सम सॉल्ट भी लेते हैं, लेकिन कुछ दिन पहले हमने स्प्रे किया था तुलसी के पौधे पे, इसलिए अभी नहीं ले रहे हैं। उसके बाद सारे खाद को मिट्टी में अच्छे से मिक्स कर देते हैं और लास्ट में दे देते हैं अच्छे से पानी। ये खाद तुलसी के पौधे पे ना बहुत अच्छे से।
विंका सदा।
चलो आज फूलों को काटते हैं। जय श्री राधे दोस्तों, आप सभी को ये बात सुन के काफी।
ओम साईराम. तर तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण गुलाब या झाडाविषयी बोलणार आहोत. तर गुलाबाच्या झाडाला भरपूर फुले व कळ्या पाहिजे असेल तर आपण वेगवेगळ्या प्रकारची खते द्यावी लागतात. तर आपण काही घरातीलच काही खतांचा वापर करणार आहोत. भरपूर फुले येण्यासाठी तर थोडी काळजी तर घ्यावीच लागणार. तर काळजी कशी घ्यायची ते आपण पाहू. पहिल्यांदा तुम्ही जेव्हा गुलाबाचे रोप लावता तेव्हा तुम्ही माती बनवताना काळजी घ्या. सेंद्रिय खत, कोकोपीट, माती, त्याच्यानंतर नीमखली, फंगीसाईड हे सगळे एकत्र करून माती तयार करा आणि 5 ते 6 तासाचा सूर्यप्रकाश मिळेल अशी काळजी घ्या. त्यानंतर अधूनमधून खुरप्याच्या साहाय्याने माती मोकळी करत चला, म्हणजे आपल्या झाडाच्या मुळांना ऑक्सिजन मिळतो आणि आपले झाड चांगले ग्रो करते. पाणी देतानाही तुम्ही काळजी घ्या, खूपही पाणी देऊ नका आणि खूप कमी प्रमाणातही पाणी देऊ नका. त्यानंतर गुलाबाच्या झाडाची मोठं झाल्यानंतर छाटणीही केली पाहिजे वारंवार, कारण छाटणी केली ना तर भरपूर नवनवीन फांद्या फुटतात आणि झाडाला भरपूर फुले आणि कळ्या येतात.